स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. तर आता मी शाबू भाजून घेत आहे. फ्रेश पापड करणार आहे उद्या, त्यामुळं शाबू छानसं असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असं कलर चेंज झाला आहे. आता मी काढत आहे, भाजून झाले ते. किलो बटाटे आहेत, मी आता शिजायला ठेवते. हे बघा, हे शाबू भाजून घेतलेलं आहे. आता बारीक करणार आहे मिक्सरवर. हे मिक्सरवर बारीक केलं, आता ह्याला थोडंसं चाळून घ्यायचं. बघा, असं वाटून तयार आहे. एवढं बारीक वाटायचं आहे. हे बघा, हे बटाटा असं किसून झालेलं आहे. आता टाकत आहोत शाबू. चमचा. आता टाकत आहोत मीठ. आता टाकत आहोत तिखट, तांबडं तिखट. बस बस. हे बघा, आपलं पीठ असं तयार आहे मळून. आता एक 20 मिनटं याला झाकून ठेवणार आहे. हे बघा, असं पुरी यंत्रणा करायचं. आधी दिसतंय.
म्हणजे मी अर्धा दिसतो. काय झालं?
चालू असणार.
हा, माझं पापड दाखव.
बघा, आपले पापड बनवून तयार आहेत, वाळलेत पण छानपैकी. हे बघा, आता मी तुम्हाला तळून दाखवते.
हे बघा, छानसं भाजून दाखवते तुम्हाला. उपासाला वगैरे खूप छान लागतंय फराळासोबत वगैरे. हे बघा, असं भाजून तयार झालेत उपासाचे. तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.